हाय हॅलो नमस्कार माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर सकाळचे पा साडेपाच वाजले आहे आणि माझ्या आंघोळ होऊन देवपूजा पण झालेली आहे. तर इकडे मस्त असा चहा उकळायला ठेवलेला आहे. तर जेवढे झोपेतून उठले त्यांच्यासाठी मी चहा करते. त्याच्यानंतर इकडे शेणपाणीसुद्धा आवरून झाले, गायांना चारा वगैरे पण टाकलेला आहे. तर अजून काही लाईटी पण बंद केलेल्या नाही, बघू शकता. तर आता संध्या सकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू झाली. तर रात्री हरभरे उस भिजत घातलेले होते, हरभऱ्याची उसळ बनवायची आहे, त्यासाठी इकडे चालू आहे तयारी. तर कढाईमध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली, थोडंसं हिंग टाकलं आणि जे रात्री हरभरे भिजून ठेवले होते त्याच्यात कुकरला एक दोन शिट्ट्या घेऊन ते पण शिजायला टाकले. आणि थोडी अशी रश्श्याचीच भाजी करायची आहे. रश्श्याची भाजी भाकरीबरोबर पण छान लागते आणि शेतामध्ये डबे द्यावं लागतं ना, त्यामुळे अशीच थोडी पातळ भाजी लागते. तर बघू शकता मस्त अशी भाजी झाली. थोडंसं अजून पाणी टाकून शिजून द्यायची आणि मग शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर अशी भाजी आमच्याकडे आवडती. तर बघू शकता तर मस्त अशी भाजी झाली. डबे पण भरून दिले. तिकडे थोडासा भात लावला आहे कुकरमध्ये. तर संध्याकाळचे चार वाजले आणि मी गेलेले आहे शेतामध्ये. तर म्हटलं आज बरेच दिवस झाले, ते पाच सहा दिवस मी शेतात काही फेरफटका मारलेला नव्हता. तर बघू शकता इकडे गहू आणि हा खाण्यासाठी स्पेशल असा गहू आहे. तर बघू शकता त्याचं चालू आहे भरणं, अजून पाणी भरायचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे हा आमचा गहू. तर मी सात आठ दिवस झाले काही शेतामध्ये गेलेलेच नव्हते. तर आज म्हटलं चला एक चक्कर तरी मारून यावा. तर संध्याकाळची रात्रीची लाईट आहे ना, त्याच्यामुळे र संध्याकाळी चार वाजताच पाणी लावून द्यावं लागतं. तर इकडे हे कांदे कांदेसुद्धा मस्त झालेले आहे. कांद्याला फवारे वगैरे सगळं झालेलं आहे. खुरपणे अजून बाकी आहे. तर बघू शकता घरात आणि शेतात कामामध्ये दिवस कसा जातो खरंच कळतच नाही. तर बघू शकता अशा प्रकारे मस्त अशी शेतीत पिकं आलेली आहे. तर कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.